फार्मर आयडी काढण्यासाठी ग्रामसेवकाच्या मदतीने ग्रामपंचायत ऑपरेटरने पैसे घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस. बातमी येत आहे नांदेड प्रतिनिधी गंगाधर कदम यांच्याकडून. ॲग्रीस्टॅक नोंदणी मोफत असून सुद्धा नोंदणी करण्याकरिता ग्रामपंचायत ऑपरेटरने पैसे घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. नांदेड तालुक्यातील चिखली बुद्रुक या गावातील शेतकरी आयडी ओपन करण्याकरिता ग्रामपंचायत ऑपरेटरने गावातील शेतकऱ्यांकडून पैसे घेतल्याचा हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या संदर्भातची अधिकची माहिती अशी की गावातील समाजसेवक गोविंद रामजी शेजुळे, गोरखनाथ शेजुळे, श्रावण शेजुळे यांनी गावामध्ये झालेला प्रकार फोनवर ग्रामसेवक संतोष शिंदे यांना सांगितला, पण ग्रामसेवक यांनी आम्हाला कलेक्टर ऑफिसकडून अशी परमिशन मिळाली आहे असे सांगितले. नक्की काय आहे प्रकार, पाहूयात.
हां
हां सर, चिखलीहून बोलायलो.
हॅलो.
हां साहेब, चिखलीहून बोलायलो म्हणलं.
हां, बोला की.
काय नाही, ती ग्रामपंचायतमध्ये जी ही आली की नाही ती ऑपरेटर, त्याच्यामार्फत आपल्याला फार्मर I D काढायची ती.
हां हां मग करा की जे आले होते.
हा, मग काय त्याला चार्जेस होतं काय?
चार्जेस, हां, ते चार्जेस काही जे वरूनच लावले त्यांच्या सी एस सीच्या याच्यामध्ये.
कुठं वरून कुठं लावले तर?
कलेक्टर ऑफिसनं सगळ्याला सांगितले त्यांना, ऐकून चार्जेस आता त्याचे त्यांच्या खात्यामध्ये कटतात एकावन्न रुपये काय.
असं आहे काय?
हां हां कटतात हो. त्याच्यात काय काय किती घ्याले त्याने?
हा, पन्नास रुपये म्हणू लागली ते, तेच म्हणालो.
किती घ्याले ते? हां, सतीश किती गेलाय?
पन्नास रुपये म्हणू लागले.
सतीश झालं, कपिल झालं, याचं सेम आहे सगळ्यांचं.
ते तर वैयक्तिक आहेत ना हो, ते तर पर्सनल त्याचा बिझनेस आहे ना ते.
वैयक्तिक नाही, वैयक्तिक नाही, वरून ऑर्डर काढून दिलेली आहे कलेक्टरनं.
हे सरकार कोण आहे ना, ते वैयक्तिक करायलेत ना सतीश, ते वैयक्तिक करायलेत ना.
बंधुश्री, हे काम महसूलचं आहे, इकडे लक्ष द्या.
हो, महसूलचा आहे बरोबर आहे, पण सतीशचं पण
ग्रामपंचायतचा आणि शेत जमिनीचा विषय नाही.
पण सतीशचा बिझनेस आहे. हॅलो, तुम्ही जे म्हणाले काय सतीश आहे, ते सतीश आहे ते बिझनेस करायले, तर हे इथून गव्हर्नमेंट लावलं यायला.
हां, हॅलो. मग आता यायच्या खात्यात कटू लागले, यायना कसे करतील सांगा की आपल्या इथून सी एस सी काही नाही, काही नाही त्याच्या याच्यातून.
हा, मग तेच विचारालो मी, काय ते त्याच्या खात्यातून कटतात का पैसे?
हां, मग कसं होतील हो? काय थोडंफार नॉमिनल तेवढे जेवढे वरून चार्जेस लागतात तेवढे तरी त्याला करावं लागतं की. काल तेवढी मिटिंग घेऊन सांगितली, सतीशला विचारा.
बरं बरं बरं.
हां, मग सतीशला विचारा. आपल्या तिथं नाही, गावोगाव बघा तुम्ही. आपलं गाव सोडून द्या, दुसऱ्या कासारखेडाला सी एस सीवाला आपले ग्रामपंचायत भरालेत, तिथं काय घ्याले, तिथं एकदरा आहे, एकदरा काय घ्याले, तिथं निळा आहे, निळा आहे, पासष्ट गाव आहे, हे सगळीकडे विचारा तुम्ही.
हां, नाही पण वरून येऊन सांगितलं का घ्यायला?
नाही नाही नाही, चांगले चांगले वरून जे काही चार्जेस लागते ते घ्या आणि करून घ्या.
बी डी ओचा नंबर पाठवता का?
वैयक्तिक आहे ते.
हॅलो, बी डी ओचा नंबर पाठवता का म्हणलं?
हां, हॅलो. कोणाचं?
बी डी ओ.
घ्या घ्या घ्या, पाठवतो.
सांगा की.
मी गोविंद शेजुळे, चिखली बुद्रुक, तालुका जिल्हा नांदेड या गावचा रहि- नागरिक आहे. काल आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये फार्मर I D काढल्या जात होती. ग्रामपंचायतीची ऑफिशियल ऑपरेटर आहे शेख सलमा, ही काल आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये फार्मर I D काढत. मी तिथे फार्मर I D काढण्यासाठी गेलो असता तिने मला पैसे मागितले. मला म्हणाली की पन्नास ते शंभर रुपये एक आयडी काढण्यासाठी लागतात. कोणाकडून ती पन्नास घेत होती, कोणाकडून शंभर घेत होती. मग या संदर्भात मी तिला विचारलं की वरून तर मोफत आहे, तरी पण तू पैसे का घेत आहेस? तर मला ती म्हणाली की मला ग्रामसेवकानं आदेश दिला, तुम्ही ग्रामसेवकाला बोला, मला बोलू नका. मग नंतर मी ग्रामसेवकाला कॉल केला, तेव्हा मला ग्रामसेवक असं म्हणाला की फार्मर आयडी काढण्यासाठी आम्हाला कलेक्टर ऑफिसवरून आदेश आलाय की तुम्ही पैसे घ्या प्रत्येक शेतकऱ्याकडून. कलेक्टर ऑफिसनं असा कोणताही आदेश दिला नाही, तरी सुद्धा यांना कलेक्टर ऑफिसचं नाव घेऊन खोटं बोललं व भ्रष्टाचाराला दुजोरा दिला, भ्रष्टाचाराला समर्थ समर्थन दिलं. का तर या कारण याचा पण त्याच्यामध्ये काहीतरी कट असेल. आता गावामध्ये शंभर ते दोनशे नागरिकांचे, कमीत कमी गावामध्ये आमच्या चार पाचशे नागरिकांनी फार्मर आयडी काढली असेल. चारशे नागरिकांचे शंभर रुपये प्रमाण चाळीस हजार रुपये होतात आणि हे चाळीस हजार रुपये घ्यायला यायला कोणत्याही शासनानं सांगितलं नाही, कोणाच सांगितलं नाही. उलट कलेक्टर ऑफिसकडून सात आठ दिवस झालं वारंवार रोज पेपरमध्ये जाहिरात येत होती की तुम्ही एकही रुपया घेऊ नका फार्मर आयडी काढण्यासाठी, तरी सुद्धा यांनी पैसे घेतले. उलट ग्रामसेवक मला असं म्हणत आहे की फार्मर आयडी काढण्यासाठी कलेक्टर ऑफिसहून आदेश आलाय, त्याच्यानंतर परत असं म्हणाला की घेऊ द्या की पैसे, असे कोणते लई घ्यायला शंभर पन्नास रुपये आपला रोजचा खर्च आहे, तुम्हाला एवढे पैसे घेऊन काय व्हायला, आपल्याला काम काढून घ्यायचे काही पण करून. अरे काम काढून घ्यायचे म्हणजे तुम्ही काय शेतकऱ्याच्या खिशातून पैसे लुटता का? तुम्हाला काम काढून घ्यायचे तुम्ही दुसरीकडून काढा ना कुठून पण. तुम्हाला वरून जर मोफत काढायला सांगितले तरी सुद्धा तुम्ही शेतकऱ्याचे खिसे खाली करायला बघायला पन्नास शंभर रुपयासाठी. हा आणि काय लावलंय काय शासनानं? शासनानं अशा ग्रामसेवकाला तात्काळ निलंबित केलं पाहिजे. कलेक्टर ऑफिसचं नाव बदनाम केलेलं आहे. कलेक्टर ऑफिस, तहसीलदार साहेब, सीओ मॅडम साहेब यांना सर्वांना माझी एकच विनंती आहे की या ग्रामसेवकाला, ग्रामसेवकाचं नाव आहे संतोष शिंदे, चिखली बुद्रुक, तालुका जिल्हा नांदेड या गावचा तो ग्रामसेवक आहे. या ग्रामसेवकावर ऍक्शन घेऊन तत्काळ याला निलंबित करावे. माझ्याजवळ सर्व पुरावे आहेत या असं मला म्हणलेले की कलेक्टर ऑफिसवरून आदेश आलेला आहे, पैसे घ्या तुम्ही. या सर्व गोष्टीचे माझ्याजवळ व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये पुरावे आहेत, ते सर्व पुरावे मी कलेक्टर ऑफिसला दिलेले आहेत. तरी कलेक्टर ऑफिसकडून याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी एवढीच माझी विनंती आहे. बस.